रामकृष्ण हरी माऊली, कसे सगळेजण मजेत ना? तर आम्ही पण मजेत. तर आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा आणि आरोग्यदायी जाईल अशी मी विठ्ठलाचरणी प्रार्थना करते आणि आपल्या नवीन छान अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, तर आले मी शेतामध्ये. तर शेतात तर चालू आहे कांदे कापायचं आणि आज आहे भोगी आणि भोगीच्या आणि मकर संक्रांतीच्या तुम्हाला तिळासारख्या गोड गोड अशा शुभेच्छा. तर बघा, तर भोगी असल्यामुळे ना तर सकाळी काम जास्त असतं भोगीच्या दिवशी आम्हाला पण, कारण की शेतातल्या कामामुळे ना तर आमच्या फरच्यान तीन पुसायचं राहिलं तर तर मग आम्ही आज दुपारपर्यंत तेच काम उरकवलं आणि मग आता उरकून आता शेतामध्ये आलं आणि तर चालू आहे कांदे कापायचं. तर बघा, हे कांदे कापायचं चालू आहे आमचं आणि कांदे कापायला तर शिकून पडलं म्हटलं, मग थोडा वेळ बसलो, बसले मी इथं. आणि तर बाकीच्या तिघीजणी गेलेल्या आहेत थोड्याशा शॉपिंग करायला, तर मग मी आले शेतामध्ये. तर शेतात चालू आहे कांदे कापायचं. आणि तर बघा, सण असला तरी शेतकऱ्या शेतातले कामं चालूच असतात आणि हे कामं हे डेली यूजचे असतात आमच्यावाले, का ब असं नाही का आज दिवस सुट्टी आहे शेतीतल्या कामाला, तसं नसतं. तर शेतीतले डेली काम चालू असतं आणि ते काम करता करताच आपला शेतातला आनंद घ्यायचा असतो बाकीच्या याचा सणाचा. तर बघा, आता मकर संक्रांत आहे दुसऱ्या दिवशी. तर आज भोगी आणि भोगीचं ते काळं वांग करायला खूप वेळ जातो आणि ती काळी भाजी करायची म्हटल्यावर गाजर, हरभरं, डिंगरी, परत मू आपलं तीळ आणि वांग, वालाची शेंगा, शेवग्याच्या शेंगा, तर यामध्ये समावेश असतो त्या भाजीमध्ये सगळा. आणि ते वांग इतकं टेस्टी असतं का बास, खूप असं वांग खावं वाटतं. आणि आणि ती तीळ टाकलेली तू चुलीवरची आणि तीळ टाकून केलेली ती बाजरीची भाकरी खरंच एकच नंबर लागते, खरंच ना, खूप भारी लागते. तर आजच्या दिवसाचं महत्त्व असं की ह्या आजच्या दिवशी ही भोगीचं भाजी ना, भोगीच्या दिवसाची काळ्या वांग्याची भाजी ना ही प्रत्येकाच्या घरात असते आणि बाजरीची भाकर असते. तर इतकी छान लागतं ना खायला, खरंच ना. तुम्ही पण खाल्ला असन तर आम्ही पण केलं, म्हणूनच वेळ झाला आणि लवकर आपला व्हिडिओ आला नाही. तर आज व्हिडिओला थोडं लेट झालं, पण मग शेतात आले मी, तर वेळ भेटला थोडासा, म्हटलं मग चला, कारण की मुलांचे डब्बे एवढं सगळं बघता बघता म्हण खूप मोठी फॅमिली असल्यामुळे एवढ्यांचं नियोजन करता करता थोडा वेळ होतो. पण आपलं कसं असतं, लेट पण थेटच काम करावं लागतं, नाही का, बरोबर आहे ना. तर आता चालू आहे आमचं कांदे कापायचं काम. ऊन पडलं म्हणून म्हण थोडं बसले. आणि बघा इथं थोडंसं दोन का तीन गुंठे, तीन चार गुंठे कांदे तेवढे आम्ही कापले, कारण कापायचे होते, कारण की ते थोडे झाले, निम्मे झाले कापून आणि निम्मे राहिले. आणि थोडं काही कामानिमित्त बायांना थोडं बाहेर जावं लागलं, तर अर्जंट, तर मग येते ना आता त्या. तर माझे चालू होतं कापायचं काम. घरी पाहुणे पण कोणी न कोणी चालू असतं, तर पाहुणे पण बघावं लागतं काही असं, म्हणजे आपलं जीवनामध्ये तर सगळ्याच आनंद घ्यावा लागतो.
तर बघा आता चालू. आणि इकडं जर बघितलं ना तुम्ही हे कांदे, तर पात बघा पुरी पिवळी पिवळी होऊन गेलेली. अशी पात झाली पाहिजे कांद्याची. आणि कांदे पण एकदम मस्त राहतात बरं का. आणि कांदे तुम्हाला दाखवते मी कसे पोचलेले म्हणून. तर बघा असे पोचलेले आमचे कांदे. आणि थोडेच कांदे बरं का, लय मोठे नाही, चार पाच गुंठेचे, पण मग किती मस्त पोचलेले आहेत बघा. तर असा माल शेतात आल्या पण कांद्याला भाव किती याचा विचार करताय करायला पाहिजे, कारण की कांद्याला भावच कमी एकदम. तर काही टायमाला हा भाड्याचा वांदासुद्धा होऊ शकतो. <laughs> असा भाव घसरत असते कांद्याचे. पण बरे चांगले चालू. आणि इकडे बघा हे आपलं गबळ पडलेलं आहे, हे बघा किती वाळून गेलेलं आहे मस्त. पेटून दिलं तर धाडा धाडा पेटत. आणि आता आपण आहे ना तर काही कॅरेट भरून ठेवले गाडीत टाकायसाठी, पण आता दोन दिवस मार्केट बंद आहे, तर मग पोळच घालायची ठरली. इकडं जनावरांसाठी हिरवीगार मका आहे अशी मस्त. आणि आपला डाळिंब बाग बघा तुम्ही. आणि इथं हे पेट्या बघा. आणि आपली याची नळी, आपलं एस टी पीची नळी डाळिंबाच्या बागाला फवारून देण्यासाठी. आणि हा मोळाच्या माशाच्या पेट्या. तर मोळ कवणिकच उठून गेलं त्यामधलं, त्याला किती गोड पाणी टाकलं गुळाचं ते तरी पण ते गेलंच. बघा आपला बाग असा हिरवागार झालेला आहे. बघा असं झालेला आहे आपलावाला बाग. तर मागच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं त्याचंवालं काम. तर बघा आता त्याला पण इतकी छान मस्त पालवी फुटली ना. आणि आता त्याला शेंडे पण फुटायला लागले. त्याला आता आम्हाला आहे ना कल्टर वतायचं आहे, तर ते कल्टर वतायला दोन तीन दिवस बाकी आहे अजून. तर म्हटलं वतू, कारण की ना ते शेंडे जास्त वाढत नाही मग कल्टर वतल्याने. तर बघा आता त्याला चौकी पण निघायला लागन आता, एवढ्या पाच सहा दिवसात चौकी पण निघन. तर असं हिरवा हिरवा बाग झाला. मागच्या वेळेस बघितलं तर एकदम उन्हाळ्यावाणी होता, त्याला औषध मारायला असल्यामुळे तसंच दिसतो. तर बघा असा बाग झालेला आहे. तर डाळिंबाचा यंदासुद्धा चांगलं सीझन होणार आहे आपलं. काही घाबरायचं नाही, टेन्शन नाही घ्यायचं, कारण की करीत राहायचं काम हे करावंच लागतं शेतकऱ्याला. तर असे कामं असतात आमच्या शेतामध्ये. तर हा आहे आमचा आंबा बहार, म्हणजे आंब्याला पण बहार स येणार आणि डाळिंबाला पण बहार येणार. तर असं सीझन असतं आमचं डाळिंब बागेचं. तर आम्ही कायम आंबा बहार धरतो, कारण की ना लय जास्त पानकळ्यात पण येत नाही, लय त्रास होतो नंतर मग फवारणीचा पण स्प्रे जास्त करावं लागतात मग. तर असं नियोजन असतं आमचं.
तर चला मग आता मी कांदे कापते आणि भेटू पुढल्या नवीन छान अशा व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असेच शेतातले नवीन छान छान व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करीत जाईन. तर <clears throat> आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि भेटू नवीन छान अशा व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ असा आहे, तर बघून तुम्हाला आवडलाच असं मला वाटन, कारण की <laughs> शेतातले व्हिडिओ, कारण की नवीन नवीन असतं काही ना काही शेतामध्ये दाखवायला असतंच. तर चला मग भेटू पुढल्या नवीन छान अशी व्हिडिओमध्ये. चला बाय, रामकृष्ण हरी.